Audio Jungle. Audio Jungle. Navapur तालुक्यातील विसरवाडी गाव येथे प्रत्येक गुरुवारी आठवडे बाजार भरतो. या निमित्ताने परिसरातील असंख्य गाव खेड्यापाड्यातील गावकरी बाजार करण्यासाठी येत असतात. दिनांक आठ ऑगस्ट गुरुवार रोजी आठवडे बाजार असता नवापूर तालुक्यातील ढोरपाडा येथील अशोक ताऱ्या गावित व त्यांची पत्नी सौ बबिता अशोक गावित बाजार करण्यासाठी आले असता विसरवाडी बाजारपेठेत असलेल्या कलावती कॉम्प्लेक्समध्ये दोघांमध्ये कौटुंबिक कारणावरून वादविवाद निर्माण झाला. पतीचा राग अनावर झाला असता त्याने रागाच्या भरात त्याच्या जवळ असलेला चाकू काढून पत्नीच्या छातीवर सपासप वार केले. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली. सदरची घटना तेथे उपस्थित असलेल्यांच्या लक्षात येताच त्यांनी लागलीच विसरवाडी पोलिसांना फोन करून सदर घटनेचा तपशील कळवला. लागलीच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, अनिल राठोड, लिनेश पाडवी यांनी धाव घेऊन पती अशोक गावितला ताब्यात घेतले आणि तातडीने जखमी पत्नीला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वेळेवर उपचार केल्याने महिलेची प्रकृती स्थिर आहे असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. विसरवाडी पोलीस ठाणे येथे संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.